त्यांचा आगमन होत आहे. आगरी सेना
जिंदाबाद,
आगरी सेना
जिंदाबाद.
माननीय राजारामजी साळवी साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय प्रकाशजी साळवी साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज जो काही आनंदाचा दिवस आहे, या शुभ दिनी आगरी सेना.
महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत आगरी सेना प्रमुख माननीय राजाराम साळवी आणि खरंच आगरी सेनेचे आपले हे ढाणे वाघ आज महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पहिल्यांदाच आगरी समाजाचा आपले नेतृत्व आणि ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि कसाऱ्याच्या वतीने साहेब तुम्हाला उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनल तर्फे हार्दिक स्वागत आहे. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम. साहेब, तुम्ही आज गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून कार्यरत आहात आणि खरोखर आम्हाला आमच्या आगरी बांधवांना खरोखर आनंद वाटतोय. तर दोन मिनिटं तुम्ही आमच्या उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलला प्रेझेंट करा.
सांगा. आगरी सेना ही सामाजिक संघटना आहे आणि समाजाला घेऊन ती चाललेली आहे. गेले चाळीस वर्षात ते कार्यरत आहे आणि त्या माध्यमातून संबंध दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण आगरी सेनेमुळे निर्माण झालेलं आहे आणि उद्योगामध्ये देखील आगरी समाजाच्या लोकांनी प्रगती केलेली, त्याला कारण एकच आहे की आगरी सेना.
अनेक वर्षापासून आम्ही बघतो आमचे गणपत दादा कडू तुमच्यासोबत, नारायण आंधळे असतील, जयेंद्र दादा खुने असतील, कसाऱ्यातून मी तुमचा पाठपुरावा गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून मी स्वतः तिथं शहापूर तालुका संपर्क प्रमुख होतो. तिथं संतोष लहाने असतील, शंकर भगत असतील, अनेक पदाधिकारी ढाणे वाघ म्हटलं म्हणजे आमचे साळवी साहेब. आणि खरोखर तुमच्या नेतृत्वाखाली हा जो आगरी समाजाचा बंडा आहे तो खरोखर साहेब आम्ही असाच तुमच्या माध्यमातून उज्ज्वल महाराष्ट्र आज मी उपसंपादक असताना आज त्या आगरी समाजामुळे आज मी उपसंपादक आहे. आणि हे पण आज मी ज्या टायमाला आज हा मेळावा आहे या मेळाव्यात साहेब खरोखर सोमनाथ आडवळे असतील, मनोहर लहाने असतील, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून घोटीतल्या आपले एक ऑगस्ट निमित्त जो काही आता शिबिर भरवलं तर संतोष कडू, गणेश कडू आणि तुमच्या नेतृत्वाखाली साहेब आम्ही नेहमीच काम करणार आहे. उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, नाशिक.
समोर बसलेले माझे सर्व कार्यकर्ते आणि बंधू भगिनी, मला वाटतं मी जास्त बोलणं बरोबर नाही होणार. सगळ्यांच्या पोटामध्ये कावळे ओरडत असतील, तरी देखील मी प्रयत्न करणार आहे की आपल्याला मार्गदर्शन करण्याचा. गेले चाळीस वर्षे होत आलेले, तरी देखील आपण संघटित आहोत. याला कारण याला कारण म्हणजे तुम्ही दिलेलं योगदान, समाजाने आगरी सेनेला मोठं करण्याचं योगदान जर दिलं असेल तर तुम्ही लोकांनी दिलेलं आहे. आणि त्याच्यात घोटीचा नंबर पहिला नंबर लागतो, त्यानंतर बाकीच्या तालुक्यांचा आणि जिल्ह्याचा लागतो. परंतु घोटीकडनं मनुष्यबळ मोठ्या प्रमाणामध्ये हजर राहायचा ते भोर आणि कडू साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे आज आगरी सेना एक वेगळ्या प्रकारे अस्तित्व घेऊन आहे आणि राजकारणावर अंकुश ठेवून आहे. प्रत्येक कोणता निर्णय घेताना सरकारला देखील विचार करावा लागतो. आता येणाऱ्या प- पालघरच्या अधिवेशनामध्ये आपल्याला.